थोपटेवाडी मैदानातला गट क्रमांक 23 सुटला आणि या गटात पळत होता आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राची आन बान शान बाराम हिंदकेसरी बकासुर आणि आज त्याचा पायरा होता करमाळा एक्सप्रेस राणाबरोबर. अतिशय सुंदर असं बकासूरच्या आणि राणाच्या गाडीला या मैदानात गटाला स्पीड लागला आहे आणि सुट्टा असा निकाल घेत या मैदानात बकासुर गट पास झाला आहे. मित्रांनो, आपल्याला वाटलं होतं की या मैदानात आपला बकासुर एका टॉपच्या पायऱ्यात पळेल, कारण मित्रांनो याच्यानंतर डायरेक्ट 16 तारखेला आपला बकासुर पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, आज पण मामाने धप्पा देत बकासूरचा एका नवीन चेहऱ्यासोबत पायरा केला. आज आणि आपला बकासुर आणि राणा या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. तरी बकासूरला आणि राणाला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर या मैदानात एक नंबर करेल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपल्या बकासूरचा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पैरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो का मामा पुन्हा एकदा धप्पा देतात, कमेंट करून नक्की सांगा.